नमस्कार मित्रांनो, तर मंचरमध्ये चालू झाला आहे आनंद मेळा. तर हा मेळा बघण्यासाठी तुम्हाला मंचरमध्ये यायला लागेल. आणि कसं आहे, वातावरण खूप छान होतं. तसेच मी आणि माझे मित्र आम्ही सर्वजण पाळणे बघण्यासाठी आलो. आणि इथं कसं आहे, गर्दी नव्हती, त्यामुळे आम्हाला वेगवेगळ्या राईड कंप्लीट करायला भेटले. तर पहिल्या राईडमध्ये आलो, तर पहिल्या राईडमध्ये खूप अशी मजा आली. आणि सोबत मित्र असले ना, मजाच वेगळी असती. तर पहिले राईड करून आपण नाही का दुसऱ्या राईडमध्ये आलो. तर राईडमध्ये आल्यावर आपल्याला माहिती नव्हतं हे नाव काय आहे राईडचं. तर बसलो आणि मजा आली एवढी म्हणजे विचारू शकत नाही. आणि कशी आली तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आता ही राईड करून आपण नाही का तिसऱ्या राईडमध्ये आलो. तर तिसऱ्या राईडला मित्र म्हणला काय, तर मी आता येणार नाही कारण की तुम्हीच बसा. तर राईडमध्ये बसलो, आम्हाला पुढचं माहितीच नव्हतं काय होणार आहे. तर पुढच्या राईडमध्येच आम्ही एका साईडला आलो, त्याच्यामुळे थोडं अनकम्फर्टेबल वाटलं. तर एन्जॉयमेंट तर फुल असं केलं. तर व्हिडिओ कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि फॉलो नक्की करा.